शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव, बळीराजाच्या जीवनात सोन्याचे दिवस येऊ दे, मुख्यमंत्र्यांचं विठ्ठलाला साकडं. पुढली मोठी बातमी निघते, राज्यभरात एकादशी ते गुरुपौर्णिमापर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, धोतर घातल्यामुळे शेतकऱ्याला मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला, व्हिडिओ व्हायरल, शेतकरी संतप्त. पुढली मोठी बातमी निघते, खतांचा काळा बाजार थांबणार कधी, विरोधकांचा सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून, परभणी जिल्ह्यात 2 मंडळात अतिवृष्टी, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, तेलंगणामध्ये कर्जमाफीची कार्यवाही सुरू, महाराष्ट्रासह हरियाणा, पंजाब, झारखंडमध्ये कर्जमाफीने धरला जोर. पुढली मोठी बातमी निघते सांगलीमधून, 1000 शेतकऱ्यांना 4.39 कोटींची व्याजमाफी, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते नाशिकमधून, 7.5 लाख शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे बिल माफ. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय आनंदाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रच मिळणार, रक्षाबंधनला खात्यात 3000 रुपये जमा होणार. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.